मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी. मुंबईकरांनो, आता पाणी जपून वापरा, कारण मध्य मुंबईत गुरुवार आणि शुक्रवार पाणीच नाहीये. तानसा जलवाहिनीच्या दुरुस्ती कामासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तानसा पूर्व जलवाहिनीच्या दुरुस्ती कामासाठी गुरुवारी रात्री दहा वाजल्यापासून शुक्रवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत म्हणजेच एकोणीस तास जी दक्षिण विभागातील लोअर परळ, करी रोड, प्रभादेवी तसेच जी उत्तर भागातील दादर माटुंगा येथे काही भागात पाणी पुरवठा बंद ठेवणार आहेत. महानगरपालिकेच्या जी उत्तर विभागातील सेनापती बापट मार्ग येथे तानसा पूर्व येथे एक हजार चारशे पन्नास मिलीमीटर व्यासाच्या प्रमुख जलवाहिनीचं दुरुस्तीचं काम हाती घेण्यात येत आहे. गुरुवारी म्हणजेच आज सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजेदरम्यान एकूण एकोणीस तासांसाठी दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलंय. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा. डॅरिल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आज मुंबईच्या जी दक्षिण आणि जी उत्तर विभागातील काही भागांचा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. तानसा पूर्वच्या एक हजार चारशे पन्नास मिलीमीटर व्यासाच्या प्रमुख जलवाहिनीच्या दुरुस्तीचे काम जे आहे ते आज रात्री दहा वाजेपासून ते उद्या सायंकाळी पाच वाजेपर्यंत जी दक्षिण आणि जी उत्तर विभागातील काही भागात जे आहे ते पाणी पुरवठा बंद राहणार आहे. हे जे काम आहे ते मुंबई महापालिकेच्या वतीने हाती घेण्यात आले आहे. त्यासाठी जी दक्षिण जो विभाग आहे तर आपण पाहिला तर लोअर परेल, वरळी, करी रोड हा जो दक्षिण मुंबईचा जो पट्टा आहे तो जो एकंदरीत परिसर आहे तो या भागात येतो आणि जी उत्तर जो आहे त्यात दादर असेल, धारावी असेल, माहीम असेल, हा जो संपूर्ण परिसर आहे तो जी उत्तर विभागाच्या अंतर्गत होतो. याच संबंधित परिसरात जो आहे तो पाणी पुरवठा बंद राहणार आहे. संबंधित परिसरातील नागरिकांनी पाण्याचा पुरेसा साठा करावा, त्यासोबत पाणी जपून आणि काटकसरीने वापरावे असे महानगरपालिका प्रशासनातर्फे आवाहन देखील करण्यात आले आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.